सध्या मुंबईत शिफ्ट झाली आहेस. असं म्हणतात की लोक मुंबईत आले की जीवाची मुंबई करतात. तुझं तसं काही सध्या सुरू आहे का, जीवाची मुंबई करणं, फिरणं का? कसं मुंबईचं लाईफ कसं एन्जॉय करतेस?
छान, मस्त, वेगळं आहे. मुंबईत मी कामासाठी आली आहे. शेवटी मला ओढ गावाचीच आहे. मला तिथे राहायला जास्त आवडतं का तर माझी फॅमिली तिथे आहे म्हणून. पण कामासाठी सगळ्यात सोपा मार्ग राहणं म्हणजे मुंबई आहे आणि इथे बऱ्याच सोयी सुविधा आहेत. तुम्हाला बऱ्याच नवीन गोष्टी पण शिकायला मिळतात, इथे एक्सप्लोर करायला मिळतात, तर मजा येते.
पण मुंबई कशी वाटतेय खरं तर?
मुंबई मस्त आहे. मुंबई नवीन लोकांना लगेच आपलंसं करून घेते, जे म्हणतायत ते खरंच खरं आहे.
अगदी. पण एक असं असतं ना की मुंबईपासून दूर असलं की एक आपलं काहीतरी ठरलेलं असतं की बाबा चला आम्हाला इकडे अमुक एका ठिकाणी जायचं आहे, काही मरीन ड्राईव्ह बघायचं आहे, सिद्धिविनायकला जायचं आहे किंवा मुंबईतली काही प्रेक्षणीय स्थळं बघायची आहेत. तसं तुझ्या बाबतीत काही होतं का, किंवा तसं मुंबईत आल्यानंतर बघितलंयस का काही?
मी काम घर काम घर <laughs> एवढंच करणारी मुलगी आहे. मी खूप कमी फिरते. मी सिद्धिविनायकला जाते कारण माहिती नाही, मला आवडतं मंदिर, कारण मुंबईत माझी फॅमिली नाही, तसं कोणी नाही आहे. तर मला जेव्हा काही काम नसेल किंवा मला करमत नसेल, एकटं वाटतंय, सो मी सिद्धिविनायकला जाऊन बसते छान, मला मजा येते.
घरचे येतात का इकडे मुंबईला, किंवा त्यांना आल्यावर कसं वाटतं?
त्यांना खूप यावंसं वाटतं, पण दोघंही शिक्षक आहेत आणि दोघांनाही स्कूल असतं, त्याच्यामुळे तितकं नाही जमत. पण सुट्टी असली की ते येतात, नाही तर मी पळते घरी.
क्या बात आहे.
आता जसं तू म्हणालीस की कामासाठी मुंबईमध्ये राहतेस तू आता, म्हणजे एकटी राहतेस, तर मग तो एकटेपणा असं थोडासा जाणवतो, कारण आधी गावी होतीस तर घरचे सगळे होते. मग तो एकटेपणा घालवण्यासाठी काय, म्हणजे इथे कोणी मित्रमंडळी नवीन बनवली आहेत की बाबा कामासंदर्भात त्यांची चर्चा होते नाही होते त्या संदर्भात?
नाही, मित्र मैत्रिणी तर मुंबईत अजून नाहीच झाले आणि माझ्या खऱ्या आयुष्यातच खूप मित्र मैत्रिणी तसं नाहीत, कारण मी सुरुवातच खूप इंडस्ट्रीत काम करायला लवकर केली. काही नाही, सकाळी उठलं की आईला व्हिडिओ कॉल, दुपारी बोर झालं की आईला व्हिडिओ कॉल. मी वाचन करते, मी फिल्म बघते, मी चित्र काढते. मला माझा टाइम पण तितकाच हवा असतो आणि फोनमुळे आता कितीतरी गोष्टी सोप्या झाल्या, त्यामुळे बोर झालं की आईला व्हिडिओ कॉल हाच <laughs> माझ्याकडे ऑप्शन असतो.
सैराटमधून तू सगळ्यांना माहितीच आहेस, सैराटमधून इतकं घराघरात पोहोचलीस. पण जर असं आपण म्हटलं की समजा सैराट फ्लॉप झाला असता असं आपण पकडून चालू, तर मग आज rinku rajguru कुठं असती? खरंच करिअर म्हणून हे ॲक्टिंग स्वीकारलं असतंच का? अभिनयातच करिअर केलं असतं का?
नाही माहिती. त्यात ती ती सिच्युएशन तुम्हाला शिकवते ना की आत्ता काय करणं योग्य आहे किंवा काय करणं योग्य नाहीये तुमच्यासाठी. तर मला माहिती नाही तेव्हा मी काय विचार, मे बी मी प्रयत्न करत राहिले असते का, तर मला मजा येते, मला आवडतंय, तर मी एक्सप्लोर केलं असतं.
कधी कधी फिल्म पडतात पण कलाकार चांगलं काम पण करतो, असं कित्येक उदाहरणं आपल्यासमोर आहेत. कधी कधी कामही चांगली केलेली नाहीत पण फिल्मही हिट झालेली असते, असंही कित्येकदा होतं.
पण नवीन कामं मिळवण्यासाठी आता काही स्ट्रगल वगैरे चालू आहे की मिळतायत प्रोजेक्ट्स आणि आता खरं कळू लागलंय की इंडस्ट्रीमध्ये तग धरण्यासाठी किती प्रयत्न करावे लागतायत किंवा काय स्ट्रगल असं काही घडतंय आयुष्यात?
टचवूड, पण स्ट्रगल नाही करावं लागत आहे कामं मिळवण्यासाठी मला. माझ्याकडे कामं चालून येत आहेत. स्ट्रगल एवढंच करावं लागतं आपल्याला की एक सातत्य ठेवावं लागतं कामामध्ये आणि अगोदरचं केलं त्याच्यापेक्षा नवीन काय देऊ शकतो किंवा नवीन कोणत्या लोकांना भेटून वेगळ्या पद्धतीने काय मांडू शकतो का अजून. हा स्ट्रगल मला वाटतं सगळ्यांनाच आहे आणि काळानुसार आपल्यालाही बदलावं लागतं.
तू आता म्हणालीस की मला नाही माहिती की मी काय झाले असते, पण लहानपणापासून काय स्वप्न होतं? एक असतं ना की मी डॉक्टर होणार, आता आई वडील शिक्षक होते, मग घरात तसं वातावरण होतं का, किंवा तू ॲक्टिंगकडे नेमकी कशी आलीस? आणि sairat हे आयुष्यात आलेलं एक स्वप्न आहे तुझ्या गोड, पण त्या व्यतिरिक्त जसं हा म्हणाला की आपण एक वेगळा पण रस्ता धरला असता तर काय धरला असता? कारण मागे मी एकदा पंकजा मुंडेंना हा प्रश्न विचारला होता की तुम्ही पॉलिटिक्समध्ये आला नसतात तर काय झालं असतं? त्या म्हणाल्या होत्या की लेखिका झाले असते. तू वाचतेस असं मी तुझ्या काही इंटरव्ह्यूमधून बघितलं, तर तशा अंगानं तुझा काही विचार होता का की तुला त्या क्षेत्रात जायचं होतं किंवा आणि तू ॲक्टिंगमध्ये आलीस?
मला सिनियर KG वगैरे म्हणतात तोपर्यंत मला कलेक्टर व्हायचं होतं.
वा.
मला कळायला लागलं की मला डॉक्टर व्हायचं होतं आणि मी सातवीतच होते तोपर्यंत मी फिल्ममध्ये काम केलं. पण कला, डान्स करणं हे मला लहानपणापासून आवडायचं, पण ते आपल्याला 12वी किंवा ग्रॅज्युएट झाल्यानंतर कळतं ना की आपल्याला काय आवडतंय आणि आपल्याला काय करायचंय. सो मला वाटतं ते मला कळायच्या आतच सगळं घडून बसलं आणि जे होतं ते चांगल्यासाठीच होतं असं मी म्हणते. सो मला नाही माहिती मग मी काय झाले असते, किंवा मी शिक्षिकाच झाले असते का आई बाबा शिक्षक आहेत म्हणून, किंवा मी डान्सर झाले असते मे बी, वडिलांनी डान्स शिकवलं असतं मला वेगळ्या प्रकारे, नाही माहिती.
ओके, पण आता ॲक्टिंगमध्ये तू चांगलं काम करतेस, तुला नुकताच एक पुरस्कार सुद्धा मिळाला आहे स्मिता पाटील, आणि त्याविषयीच मला विचारायचं आहे, स्मिता पाटील ह्या अभिनेत्रीला आपण बरेच म्हणजे मराठी लोकांचा तर स्मिता पाटील हा वीक पॉईंट असतो बऱ्याचदा. तू कसं बघते स्मिता पाटील या अभिनेत्रीकडे? तिचे कोणते चित्रपट तू पाहिलेस का? आवडता चित्रपट कोणता आहे?
मी उंबरठा पाहिला, मी बाजार पाहिला, मी त्यांचे बरेच चित्रपट पाहिलेत. मी त्यांचं पुस्तक वाचलंय स्मिता स्मित आणि मी नावाचं, ज्याच्यामध्ये त्यांची पूर्ण जर्नी आहे की त्यांनी कशा प्रकारची कामं केली आणि जे काय. सो माझी आवडती ॲक्ट्रेस आहे स्मिता पाटील आणि श्रीदेवी ह्या दोघी. मीही त्या दोघींना सतत बघत असते आणि मलाही त्यांचं काम खूप आवडतं. आणि
कधी इन फ्युचर स्मिता पाटील यांचा चरित्र दाखवणारा एखादा पिक्चर येणार असेल तर त्यामध्ये काम करायला आवडेल?
कोणाला नाही आवडणार, <laughs> एवढं मोठं नाव आहे ते आणि इतकी सुंदर अभिनेत्री होऊन गेली ती, मला नक्की आवडेल.
मला वाटतं काही इंस्टाग्राम पोस्टवरती पण तुझ्या अशा कमेंट्स येत असतात की स्मिता पाटील यांच्याशी लुक साधर्म्यासाठी तुलना केली जाते.
हो.
ते वाचून काय वाटतं, म्हणजे कसं खरंच एक काही बारीक ओव्हर एज संमिश्र?
त्यांचं मोठेपण आहे की त्यांना ते माझ्यात दिसतं. पण हे इतके मोठे कलाकार आहेत, म्हणजे मी तर आहेतच म्हणते अजून पण, कारण कलाकार अमर असतो, तो गेला तरी त्याचं काम आणि त्यांनी जे करून ठेवलंय ते कायम राहतं. की त्याच्या जवळपास जाणं पण ही आपल्यासाठी खूप खूप मोठी गोष्ट आहे. तर मी प्रेक्षकांनी एक कमेंट केली तर मला तेवढ्यापुरतं छान वाटतं, पण मी ते तितकं मनावरती नाही घेत.
आता एक गोष्ट जर तुला सांगायची झाली की इयत्ता 7वीमध्ये असताना पहिला सिनेमा केलास तू, तेव्हापासून ते आत्तापर्यंतची रिंकूमध्ये झालेला एक मोठा बदल कोणता असेल?
खूप होतात.
मग त्यातल्या त्यात असा कोणता मोठा बदल की मुंबईमध्ये आता शिफ्ट झाल्यानंतर काही गोष्टी ऍडजस्ट करायला लागल्या आहेत किंवा?
<laughs> सी, कामं करताना पण तुम्हाला सेटवरती ॲडजस्ट करावं लागतं. खूप ठिकाणी तुम्हाला वेगळ्या जागेत गेलं तर तुम्हाला तिथे रुळायला 4 दिवस जातात. ते सगळ्या कोणालाच चुकलं नाही, ते सगळीकडेच आहे. मोठा बदल असं मला नाही माहिती. मला वाटतं की आधी गोष्टी कळत नव्हत्या आणि त्याचा सिरियसनेस नव्हता, कारण तेवढी अक्कलच नव्हती. 13, 14, 15 वर्षाच्या मुलीला काय कळणार की इंडस्ट्री काय असते, काय पद्धतीने काम करायला पाहिजे. आता ती जबाबदारी कळते मला वाटतं, एवढंच काय ते असेल.
क्या बात आहे. मला असं वाटतं की हेच उत्तर खरं तर सांगतंय की गेल्या काही वर्षात काय बदल झालाय ते. तू जे वाचतीयेस, जे सिनेमे पाहतेस ते तुझ्या बोलण्यातनं जाणवतच आहे.